Lok maharashtra news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 14 मध्ये. त्याचं कारण असं आहे की प्रभाग क्रमांक 14 मध्ये आपण जनतेचं कौल हा जाणून घेणार आहोत की नगरपालिकेमध्ये नगरसेवक कोण पाहिजे, नगराध्यक्ष चिखली शहराला कोण मिळाला पाहिजे, यासाठी आपण आलेलो आहोत. काही 14 प्रभाग क्रमांक मधले काही महिला आपल्या सोबत आहे. काय वाटतं आपल्याला की प्रभाग क्रमांक 14 मध्ये नगराध्यक्ष कोण राहायला पाहिजे?
आम्हाला तर असं वाटतं की नगराध्यक्ष असा पाहिजे की नगराध्यक्षांनी कोणतेही कामं केले पाहिजेत. आमचे रोड झालेले ते रोड खोदून ठेवलेले आहेत. आमचे लाईट खांब्यावर लाईट नाहीये. तर आम्हाला असा नगराध्यक्ष लागेल की त्याने कोणतेही कामं आमचे केले पाहिजे.
या अगोदरच्या नगराध्यक्षांनी अशी कामं केली नाहीत का?
याच्या अगोदर केले, काही नाही केले. आणि त्यावेळेस बी आम्हाला सांगणं पडत होतं की इथं लाईट नाहीये, इथं लाईट द्या, इथं खंबा नाही, इथं खंबा द्या, इथं नळ नाही, इथं नळ द्या, इकडे नाल्याची व्यवस्था नाही, इकडे रोडची व्यवस्था नाही, इकडे खंब्याची. पण आता आता इतक्यात व्यवस्था झालेली आहे.
अच्छा, मी असं ऐकलं की प्रभाग क्रमांक 14 मध्ये बरेचसे रोड झालेले आहेत.
बरेचसे रोड झाले तरी खोदलेले आहेत. आजच आमची मुलं बाळं पडतात, कोणी दारू पिऊन येणारा व्यक्ती संध्याकाळी पडतो, लोकांच्या मोटरसायकली पडतात, कोणाच्या गाड्या पडतात. म्हणजे रस्ते आमचे एकदम रोड खोदून झाले कमीत कमी 5 ते 6 महिने.
किती महिने झाले साधारणतः रोड खोदून? अच्छा. काय मग आता नगरसेवक कोण पाहिजे तुम्हाला तुमच्या वार्डाला?
नगरसेवक आम्हाला नवीन चेहरा द्यावा अशी आमची इच्छा आहे आणि नवीन व्यक्तीला निवडून द्यावा अशी आमची इच्छा आहे आणि त्यांनी आमचे कामं केले पाहिजे ही आमची इच्छा आहे.
काय म्हणतात ताई, आपल्याला या प्रभाग क्रमांक 14 मध्ये नगरसेवक कोण पाहिजे?
आम्हाला नवीन चेहरा पाहिजे सर, कारण की आमचे कामच नाही. हे पहा, हे नाल्या पहा, ते कचरा पहा, नाली परत लाईट सुद्धा राहत नाही. आम्ही जर नाली खंदायला गेलो तर आम्हाला नाली सुद्धा खंदू देत नाही. म्हणजे त्यांचा अरेरावी चालते की इथं नाली खंदू शकत नाही. वास्तविक पाहता तिथं नाली आहे तरी पण खंदू देत नाही. आणि आम्ही आमच्या त्या जे पहिले होते त्याला सांगितलं तर ते म्हणतात आमच्या हाती काहीच नाहीये. त्यासाठी आम्हाला नवीन चेहरा, नवीन चांगले कामं करणारे, त्यानं आमचे समस्या चांगल्या केल्या पाहिजे. आता हे पहा, हे नाल्या, हे रोड, इतके इतके मच्छर होतात की पाहायचं काम नाही. खूप समस्या आहे आम्हाला.
तरी आपल्याला नगरसेवक म्हणून कोण लागेल तुमच्या प्रभागात?
आमच्या प्रभागामध्ये समजा उद्धव दिनकर वाहक पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे, श्रीराम भाऊ झोरे पाहिजे.
नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला.
द्या म्हणजे जे आले काम करणारे लोक पाहिजे आम्हाला.
हो.
आम्ही जर फोन केला की इथं डुक्कर मेलं तर ते काय बोलता की आम्हीच दिसतो का तुम्हाला, दुसरे नाही का कोणीच? आमचा पूजेचा टाइम झाला, आमच्याकडे वेळ नाहीये, आम्हाला तुम्ही सांगू नका, तुम्ही दुसऱ्याला सांगा, असं बोलता येतं आम्हाला. मग आम्ही कोणाला सांगणार आहे? आम्ही गरीब गरीब जनता आहे, आम्ही त्याला नाही सांगणार तर कोणाला सांगणार आहे बरं?
बरोबर. तर नगरसेवकचं तुमची भावना कळालेली आहे, पण नगराध्यक्ष चिखली शहरासाठी कोण पाहिजे?
आम्हाला समजा विजू भाऊ कोठारी पण चालतात, पंडित भाऊ देशमुख ते पण चालतात, कारण की त्यांना चांगले कामं केले ना ते आम्हाला चालतात सर.
अच्छा, त्यांचे काम. ओके. आपल्यासोबत आजी आहे. आजी, काय नाव आपलं?
सरुबाई साळवे.
काय तुमच्या प्रभागात काय समस्या काय?
हे आमची केराची सेवा पाटे पूजेची.
म्हणजे काय?
कचरा गाडी नाही, बिलकुल नाही.
येत नाही का? कधीपासून येत नाही?
झाले 5-6 महिने नाही.
येतच नाही रेग्युलर. मग कचरा कुठे टाकता तुम्ही?
घरामागं आमच्या.
अच्छा, आणि त्या कचऱ्याचा त्रास तुमच्याच जनतेला होतो.
हा, आम्हाला सारा वास आमच्या घरात.
मग काय वाटतं तुम्हाला की आता तुमच्या वार्डात काम करणारा नगरसेवक कोण पाहिजे तुम्हाला?
आता जे येईन ते हो.
काम कराल याची अपेक्षा आहे?
वा रे वा.
हा? नगराध्यक्ष कोण पाहिजे, काही नाव सांगू शकता?
नाही नाही, जे येईन तो आमचा.
नाही. अच्छा,
असं नालीच नाही, इथं बी नाली करून द्यायचं, ते रोड फोडून घेतलं बंद, पाणी इकडे येतं.
पुढचे नाले घेऊया. नमस्कार, काय ताई नाव आपलं?
माझं नाव अश्विनी हिवाळे.
काय प्रभाग क्रमांक 14 मध्ये राहता?
प्रभाग क्रमांक 14 मधून बोलते.
काय आपल्या नगरसेवक कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला जसं इतरांनी सांगितलं तसंच आमच्या भरपूर काही समस्या असतात लोकांच्या, त्यासाठी प्रत्येक वेळी ते एक वेगवेगळे कारण देतात. तर माझं असं म्हणणं आहे की आम्हाला कारण न देता तुम्हाला जर का सगळ्या जनतेने निवडून दिलेलंच आहे तर तसं तुम्ही काम करावं. त्यासाठी आम्हाला नवीन चेहराच हवा आणि प्रत्येक समस्याला जसं मागच्या वेळेस झालं तसं होऊ नये. परत रोडांनी, नाल्यांनी पाणी वगैरे आजकाल नवीन मोठे मोठे आजार होतात, ते तसे तर ह्या समस्या सगळ्या दूर झाल्या पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि नवीन.
तर आपण प्रभाग क्रमांक 14 मध्ये या ठिकाणी आपण बऱ्याचशा महिलांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. या ठिकाणी रोडची दुरावस्था आहे, कचरा गाडी येत नाही. या ठिकाणी कचऱ्याचा आपण या ठिकाणी पाहू शकता की कचऱ्याचा ढीग या ठिकाणी लागलेला आहे. या महिलांच्या समस्या या भागांमध्ये भरपूर आहेत. तर यांचं असं म्हणणं आहे की नगरसेवक जोही असावा तो आमचं सर्वसामान्य माणसांचं काम करणारा असावा, अशी भूमिका प्रभाग क्रमांक 14 मधील महिलांची आहे. या ठिकाणचे रस्ते बनावेत, या ठिकाणचा हा 6 महिन्यापासून रस्ता खोदलेला आहे, हा सुरळीत व्हावा अशी प्रतिक्रिया या ठिकाणच्या सर्व महिलांची आलेली आहे. कॅमेरा पर्सन कार्तिक गुबेसह मी प्रशांत जयवाड, Lok Maharashtra news, Buldhana.